धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पुरस्कृत धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील सावित्रींचा सन्मान करण्यात आला. केवळ चूल आणि मूल या चौकटीत अडकून न राहता आता महिलांनी ही चौकट मोडून राजकीय क्षेत्रात आघाडी घेत आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशाच राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील महिलांचा धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यामध्ये शिवसेना माजी नगरसेविका विशाखा खताळ, भाजपा ठाणे नवी मुंबई सहसंयोजिका उज्ज्वला गलांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शाखा संघटिका अनिता हिलाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिक्षक सेना महिला अध्यक्षा शोभा गरांडे, भाजपा भटक्या विमुक्त आघाडी ठाणे शहर जिल्हा महिला अध्यक्षा वर्षा संदीप माने, शिवसेना उपविभाग प्रमुख अनिता धानापुणे, शिवसेना शाखा संघटिका माधवी बारगीर, यशवंत सेना ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योती भंडारे, सार्वभौमिक मानवाधिकार संघटनेच्या महासचिव पूनम बरकडे इत्यादी महिलांचा सन्मान तसंच शासकीय सेवेत पंचवीस वर्ष पूर्ण केल्याबद्दल नीता राजेश वारे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळेला शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, मुंबई भाजपा सचिव निहारिक कोनले, माजी नगरसेविका विशाखा खताळ, शिवसेनेच्या विभाग प्रमुख पूजा वाघ, साई दर्शनी फाउंडेशनच्या अध्यक्ष दर्शना जानकर, समाजसेविका रुपाली रेपाळे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा माधवी बारगीर इत्यादींसह मान्यवर यावेळेला उपस्थित होते.